Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत इयत्ता 10वीतील विद्यार्थिनीवर स्कूल बस चालकाने अत्याचार केल्याप्रकरणी अटकेतील संशयित आरोपी बस चालकासह त्याच्या आईला सोमवारी दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी न्यायालयात हजर केले असता पुन्हा एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. फातिमाबी वय 61 या महिलेने संशयित आरोपी मुलगा स्कूल बस चालक आबिद यास गुन्ह्यात सहकार्य केल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. संशयित आरोपी मुलगा अबिद हा यापूर्वीच पोलीस कोठडीत होता. आरोपीच्या आईला पोलिसांनी रविवारी न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली होती. अटकेतील आरोपी अबिद व त्याची आई फातिमा यांना पुन्हा सोमवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर केले असता दोघांना पुन्हा एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.